सामना पाहायला मिळतोय. हो हो, हम भी किसी से कम नाहीये. वरुण पाटील याला टिपला तर भल्या भल्यांचा काळजाचा थरका फोडतोय, भल्या भल्यांच्या काळजाचा थरका फोडतोय. जेव्हा जंगलाचा राजा ढरकाली फोडतोय, असते जनता त्याच्याच पाठीशी जो विजयाचा झेंडा हातात घेतोय. दिनेश घासे चढाईसाठी मैदानात, दोन विरुद्ध एक सावध पवित्र. रायगड जिल्ह्याचं शिवशाहीमध्ये प्रतिनिधित्व करणार हा तो दिनेश. मित्रांनो, मैदानात हा वेग कुणाला धारण करणार? जो सामना झाला ग्राउंड नंबर दोन वर अरुण पाटणी विरुद्ध पवनपुत्र पालकार, त्याला अरुण पाटणी हा संघ दहा गुणांनी विजय होऊन सेमीफायनल मध्ये दाखल झाला. उभा ठाकला होतो, मात्र यशस्वी झाला अमर ओली संघाचा खेळाडू. हृदयाचे ठोके भिडतायत. तीन विरुद्ध एक सुपर टॅकल जर झाली तर खरोखर लाजवाब. अमर ओली संघ जयेश याला रोखला जाईल का? जयेश हा तुफान आहे, वेग आहे. सुपर टॅकल, दोन गुण अमर. आवाज येतोय, दुसरीकडे कबड्डीचा नाद आहे. फटाके कोणते वाजतात ते मात्र आम्हाला समजत नाही, कारण सामना आता चुरशीचा आहे. राकेश मोकाल, हनुमान उडी स्पेशालिस्ट, काशीलिंग अडकीची आठवण करून देणारा हाच खेळाडू मैदानात पाहायला मिळतोय. चुकीला माफी नसेल, निघालाय बघा काय घणाघाती हल्ला करायला. जसा काही शब्बीर बापूच पाहायला मिळाला अशी शरीरयष्टी लाभलेला गावदेवी मुंढाणी संघाचा उगवता सितारा चढाई करतोय मैदानात, मात्र माघार आहे. इशारा हातवर करून देतोय जवा पंच, तुफानी धावतोय सरपंच, असा वेग मैदानात. क्वार्टर फायनल मला वाटतं सेमी फायनल सोबतच होतील अशी परिस्थिती आहे. बालनंद कासू विरुद्ध अरुण पाटणी, पहिल्या उपांत्य फेरीसाठी पहिला पुकार. ग्राउंड नंबर दोन वर सेमी फायनलची पहिली लढत. बालनंद कासू अरुण पाटणी ग्राउंड नंबर दोन वर पहिला. Do or die, जिंकू किंवा मरू, माणुसकीच्या शत्रू संगे युद्ध आमुच सुरू. परंतु जिंकायचं नाही, मरायचं नाही तर जिंकायचं आहे. उभा ठाकला ताल्यांचा रसिक वर्ग.
ओहो, एकीकडे जितू कुते, मधी वरुण पाटील, तर कोपरा रक्षक दिनेश घासे असा हा सामना पाहायला मिळतोय. सुपर टॅकलची नामी संधी, परंतु राकेश वेग धारण केलाय. कोण होईल या मैदानावरचा Mathur one double zero one आणि कोण होईल Bakasur six three double zero C C. Varun पाटीलची धारदार चढाई, निघाला बलांडे एसटीचा आणि मात्र सचिन मोकल याने वारू रोखला गेलाय. मात्र बोनस आहे. अरुण पाटणे ग्राउंड नंबर दोन वर शेवटचा आणि फायनल कॉल. दिनेश आता मात्र जयेश वेग धारण करणार, महाभयंकर वेग धारण करेल हा मैदानावर खेळाडू. खाली बसा मित्रांनो. उभा ठाकला आणि यशस्वी चढाई, शिंग भुंकलं गेलाय. होईल हा सामना चुरशीचा, नाद कबड्डीचा, मिनटा मिनटाला उत्कंठा वाढवणारा सामना. राकेश मोकल धारदार चढाया करतोय, तितकाच जबरदस्त प्रदर्शन दाखवतोय गावदेवी मुंढाणी. बर चला, जयेश पाटीलला सुद्धा चांदण्या दाखवल्यात अमर ओवली संघानं. हा जयेश पाटील वेग आहे मैदानावरचा, हा कुंकार खेळाडू आहे. मी म्हटलं सहजासहजी हातात येणार नाही, अशी आट आहे देवाची मित्रांनो, विसरू नका. निघालाय अमर ओवली संघाचा अनेक वर्षाचा अनुभव पाठीशी असणारा राकेश मोकल. अरुण पाटणे ते सॉरी बालनंद कासू येथे स्पर्धेत सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरणारा हाच तो सिक्स थ्री डबल झिरो बकासूर मैदानात सज्ज झालाय. रोखला जाईल का हे वादळ?
कबड्डी तुमच्या सर्वांच्या आवडीचे आहे, आमच्या पण आवडीचे आहे, पण त्यांना त्रास होईल नको असं तुम्ही करा.
पुन्हा त्याचे स्मरण नाही. बालनंद कासू थांबा आपण. हा अमर ओवली आपण सामना पाहिला तरी चालेल, कारण दोन्ही सेमी आपण सोबतच चालू करणार आहोत. निघालाय अमर अमर ओवली संघाकडे जयेश पाटील.
विनायक तांबोली व्यासपीठाकडे चला. विनय तांबोली व्यासपीठाकडे. दिला शब्द माघार नाही आणि तलवारीशिवाय वार नाही. सन्माननीय विजय म्हात्रे आपल्यास विनंती, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. सोडू नका हा सामना, रंगेल हा सामना, कारण हृदयाचे ठोके हल्लू हल्लू वाढणार, कारण सामना सुद्धा त्याच दर्जाचा. मित्रांनो, मरण मुलांचा रांगडा केलाय. निघालाय वरुण पाटील. वरुण पाटीलला थांबवायचा असेल तर आपल्याला व्यूहरचना करावी लागेल. उभा ठाकला तर घेऊन जाणार. मी म्हटलं वरुण पवडीमध्ये स्पेशालिस्ट असणारा राकेश मोकल. पालखीमध्ये भोंगे वाजून थकलेले दिसत आहेत आमचे सामनाधिकारी. मित्रांनो, थर्ड रेड आधीच आवाज द्या. राकेश मोकल पालख्या. सुपर टॅकलची नामी संधी आहे ओली संघाकडे. ओली संघाचा कोपरा रक्षक जर पाहिलं तर हेअरस्टाईल लाजवाब. बघूया आपल्या संघासाठी काही मात्र प्रतिनिधित्व योगदान देईल का. लवचिकता दिसते त्याच्यामध्ये. बारा नंबरची जर्सी परिधान केलेला, पूर्ण दारोमदार राकेश मोकलच्या खांद्यावर. कसा भीर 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 भीर, मात्र वेग शांत. वरुण पाटील हा थांबणारा नाहीये. एकामध्ये तीन गुणसंख्या घेऊन गेला तर पाच गुण मिळू शकतात. लोणाचा बोजा ओली संघावर पडेल, परंतु कोपरा रक्षकांनी काही स्वतःला झोकून दिलाय. जबरदस्त कंट्रोल आहे. ओ हो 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 हो, काय घडत. राकेश मोकल संघाची पूर्ण दारोमदार त्याच्या खांद्यावर. कसा भीर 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 भीर, आणि एक गोल मात्र की
टोळी सर्व सर्व मंडळी शेतकरी खाली उतरा. बंधुरो खाली उतरा, जरा खाली उतरा. मान्यवर या ठिकाणी आगमन होत आहे तरी कृपया आपण खाली उतरायचं आहे. बंधू या ठिकाणी सन्माननीय सचिनभाई तांबोले, नयन म्हात्रे, संताजीभाई शेळके आणि त्यांच्या समेत असणारे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित. मी त्यांना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर येऊन या ठिकाणी विराजमान व्हायचं आहे.
धन्यवाद. सुस्वागतम स्वागतम शुभ स्वागतम सन्माननीय भाई सचिन तांबोली यांचं शुभागमन या स्पर्धेला झालेलं आहे. Welcome असणार आहे आपलं.
निघालाय जयेश मैदानावर. अमरवली संघाचा राकेश मोकल मैदानात आहे तोपर्यंत अमरवली संघाला घाबरण्याचं.
कृपया स्टेजच्या समोर जी मंडळी आहे कृपया बसण्याची कृपा करावी. स्टेजच्या समोरील मंडळी.
भाल्या भाल्यांचा काढतोय धुरा, भाल्या भाल्यांचा काढतोय धुरा, अड्ड्यावर धावतोय जवा मथुरा. लाजवाब खेली मैदानावर चढाई करतो. त्याला प्रत्युत्तर अमरवली संघाचा घरचा साज चढाई करेल मैदानावर. एका चढाईत जर तीन गुण प्राप्त केले तर पाचशे रुपयाचं पारितोषिक सन्माननीय संताजी शेळके साहेबांकडून. हो हो, रोखला.
म्हात्रे हे उपस्थित, त्यांचं देखील या ठिकाणी आदरपूर्वक सन्मान आणि हार्दिक स्वागत.
जयेश पुन्हा एकदा निघाला मैदानावर. सचिन मोकल हा सुद्धा वेग आहे. रोकेल या खेळाडूला अनेक वर्षाचा अनुभव आहे. क्षेत्ररक्षण झालं तर दोन गुण मिळतील ओली संघाला. सुपर टॅकल होऊ शकतोय. मात्र मथुर तो मथुर आहे. One double zero one Jayesh यशस्वी ठरतोय मैदानावर. मंडराता हुआ हे मात्र निश्चित आहे. हाच खेळाडू अमरवली संघाचा आपल्या संघासाठी दिवा घेऊन जाईल का? आपल्या संघासाठी संजीवनी घेऊन जाईल का? प्रयत्न छान करतोय, मात्र रेडर बाद, मात्र बोनस आहे. ऑल आउट का खतरा.
या ठिकाणी सन्माननीय श्री रायगड संजयभाई म्हात्रे यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. त्यांचे प्रतिनिधी विजय म्हात्रे आज या सामन्याचं अवलोकन करण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत आणि हार्दिक आभार.
आता मात्र चढाईसाठी निघालाय अमरवली संघाचा हुकमी एक्का आणि ओटेकचा बेताज बादशाह आपल्या संघाची धुरा. खेळाडूला ही आघाडी मोडत काढावी लागेल. राकेश मोकल मध्ये ती धमक आहे. बोनसचा अटेम आहे. काय होईल हे सांगू शकत नाही मैदानावर. उभा टाकला आणि यश संपादन करत असताना मात्र
कृपया व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. नवज्योत तांडेल, नवज्योत तांडेल आपणाला आम्ही विनंती करतोय की कृपया आपण व्यासपीठावर येण्याची कृपा करावी.
खेलीमेलीचं वातावरण चालू आहे. गुणसंख्या जर पाहिली तर आघाडी मुंढाणे संघाकडे आहे.
मुंडाने संघात पाहिलं तर जितू कुमार आहे राकेश मोकल मल्टिपल गुणसंख्या. शेवटचा मिनिट बाकी. धडधड वाढतोय ना हाच तो बकासूर सिक्स थ्री डबल झिरो आपल्या संघासाठी आता मात्र गुणसंख्या घेऊन जाणार. ही आघाडी मोडत काढणार निश्चित. मात्र बघूया किती गुण मिळवतो. सिंग आहे. क्षेत्ररक्षण झालं तर सामन्याला मजा येईल. वेल काढू धोरण मैदानावर पाहायला मिळेल. जयेश चढाईसाठी मैदानात चुकीला माफी नसणार. उभा टाकला आणि मात्र जयेशाचा वार रोखला गेलाय. जबरदस्त क्षेत्ररक्षण.
सन्माननीय संजय भाई म्हात्रे, युवा सेना.